मोरणारे लोकांसाठी जोरदार टाळ्या.
हॅलो, हॅलो, धन्यवाद. तर बघा, आपल्या आगरी समाजांना भांडणा जाम होतात, वेगवेगळी भांडणं असतात. कोणी अ, अ, आपल्या या जमिनीचे भांडणं, घरांची भांडणं, संसारिक भांडणं. पण एक जात अशी असते दादूस, एक जात अशी असते की ज्यांना कोणचाच चांगला पटेनी. माशांची जातीन बघा, एक मासा असते चेंडा, चेंड मासा. तो चेंड मासा माशान रेहून पण त्याला कोणी खात नाही. तशी ही जी माणसं असतात ना, ती आपले जातीन रेहून पण त्यांना जात नाही. ती माणसं म्हणजे लग्न मोडणारी माणसं. ती लग्न मोडणारी माणसं, त्यांच्यासाठी मी सांगताव, आजकाल लग्न जमवापेक्षा मोरालाच जाचा तो धावते. आजकाल लग्न जमवापेक्षा मोरालाच जाचा तो धावते. चौकशी आली कोणची कोणावर, मग कैकांचा झामच पावते. चांगले कारण खोरा घातल्याशिवाय घशाखाली यांचे घास जाणार नाही. खराच लग्न मोराना मोडणारांचा कवाच भला होणार नाही. पाहुणी आली बघायला का उठलंच यांच्या पोटान फोर. तर पाहुणी बघायला आली का आजूबाजूला लगेच समजते, त्यांच्या पोटान फोर उठलंच. पाहुणी आली बघायला का उठलंच यांच्या पोटान फोर. लांडा लुत्रा सांगून पण व कारालाच लवतान सोयरीकीन खोर. साखरपुडा झाला तरी पण काऱ्या घालाच्या सोरीत नाही. खराच लग्न मोडणारांचा कवाच भला होणार नाही. चांगले पोरीचं नास परतील, चांगले पोरीचं नास परतील, ती नको करू, सतरा जणांच्या माघारी फिरते. निर्व्यसनी असला पोऱ्या तरी सांगतील, पोऱ्या घागरभ दारू पिते. जमते सोयरीकीन खोरा घालाला यांची जीभ झरत नाही. खराच लग्न मोडणारांचा कवाच भला होणार नाही. लगीन लागला ती लगीन लागत नाही तोपर्यंत यांची समध्यानाच असते भीती. लगीन लागत नाही तोपर्यंत यांची समध्यानाच असते भीती. शंभर जणांनी चांगली केली विचारपूस तरी एकाच जण करते माती. लोकांच्या काल्यावच रेतील, लोकांच्या काल्यावच रेतील, यांच्या हातच्या कोणचा चांगला करणार नाही. खराच लग्न मोडणारांचा कवाच भला होणार नाही. शेवटाला सांगताव, शेवटाला सांगताव, जवरी आक्रिता कराल तवरी आयास भराल. शेवटाला सांगताव, जवरी आक्रिता कराल तवरी आयास भराल. भोगावं लागल तुम्हाला जर म- जमती लग्न मोराल. जिते जीवांच्या शापान तुम्हाला दोन तरी चिर पारल्याशिवाय राहणार नाही. खराच लग्न मोडणारांचा कवाच भला होणार नाही. खराच लग्न मोडणारांचा कवाच भला होणार नाही.